राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढीसंदर्भातली महत्त्वपूर्ण बातमी असून काय आहे ती बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक घडामोडी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेनं वाट पाहत आहेत. खरे तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55%वरून 58% करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात 3%ची वाढ झाल्यानंतर राज्य कर्मचारी देखील महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत आणि या संदर्भातली एक नवीन माहिती समोर आलेली आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातही अखिल भारतीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं घेतलेला आहे. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढला की लगेचच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जातो. यामुळे लवकरच राज्य कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांनाही महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असं वाटत होतं, परंतु दिवाळीआधीच राज्य कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी फडणवीस सरकार या संदर्भातील निर्णय घेण्याची शक्यता होती. प्रत्यक्षात मात्र दिवाळीच्या आधी या संदर्भात सरकारनं कोणताच निर्णय घेतला नाही. दरम्यान आता नवीन अपडेट समोर आलेले आहे. खरे तर महाराष्ट्राची निवडणूक आयोगानं आता निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेला असून पहिल्या टप्प्यात नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. या निवडणुका एकूण 3 टप्प्यात संपन्न होतील. दरम्यान निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच आचारसंहिता लागू झालेली आहे आणि यामुळं आचारसंहिता लागू असल्यानं आता कोणतेच धोरणात्मक निर्णय सरकारला घेता येणार नाहीत. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीसाठी आता एक महिन्याचा वेटिंग किंवा प्रतीक्षा राज्य कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना करावी लागणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्याबाबत आता अद्याप सरकारनं निर्णय घेतलेला नाही. जोपर्यंत आचारसंहिता कायम आहे तोपर्यंत निर्णय होणं, अर्थात महागाई भत्ता वाढीसाठी राज्यातील 17 लाख राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आणखी एक महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. डिसेंबर अखेरीस आचारसंहिता संपणार आहे आणि त्यानंतर महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणं अपेक्षित आहे. थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा निकाल जाहीर झाला की राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा GR पण जाहीर केला जाणार आहे. दरम्यान महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी पण झाला तरी ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच 1 जुलै 2025पासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सध्या 55% दरानं महागाई भत्ता दिला जातोय, तो आता 58% होणार आहे. अर्थात महागाई भत्ता 3% वाढेल आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाचाही लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसाठी आता आणखी एक महिना ते 2 महिने वाट पाहावी लागणार आहे आणि पुढील वर्षातच याचा निर्णय जो आहे तो निर्णय होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महागाई भत्ता वाढी संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट होती, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये, सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रुपमध्ये नक्की व्हिडिओ शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.